आजपासून अकराव्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून आज विद्यार्थी ऑनलाईन प्रवेश पत्र भरतायत.
होय,
त्याच्यामध्ये अद्याप कुठलाही अडथळा वगैरे नाही. सर्व विद्यार्थ्यांना सूचना यापूर्वीच निर्गमित केलेल्या आहेत की कशा पद्धतीनं ऑनलाईन फॉर्म भरावा. त्याचबरोबर आम्ही शाळा आणि महाविद्यालय स्तरावर विद्यार्थ्याच्या मदतीसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्यासोबत कोणते कोणते कागदपत्र आणायची याचीही यादी यापूर्वीच सर्व विद्यार्थी, पालक शाळांना पोचवलेले आहे. आणि याउपरही जर काही अडचण आले तर आम्ही शाळा स्तरावर तसंच गट शिक्षणाधिकारी स्तर, शिक्षणाधिकारी स्तर आणि विभागीय उपसंचालक स्तरावर त्याच्यासाठी हेल्पलाईनचे नंबर दिलेले आहेत. काही अडचण आली तर विद्यार्थी त्या नंबरवर संपर्क करू शकतात आणि आपला फॉर्म भरू शकतात.
डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांनी सोबत काय ठेवायचे आहेत आणि या संदर्भात सर आपण मुख्याध्यापक, गट शिक्षणाधिकारी आणि एकूणच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मॅरेथॉन बैठका आपल्या विभागामध्ये घेतलेल्या होत्या, तर त्या किती बैठका झालेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांनी कागदपत्रे काय ठेवायचे आहेत सोबत सर ऑनलाईन करताना?
आत्तापर्यंत आम्ही प्रत्यक्ष मुख्याध्यापकांची फिजिकल एक बैठक घेतलेली आहे प्रत्यक्ष, त्याच्यामध्ये डेमोसहित सर्व त्यांना सूचना दिलेल्या आहेत. प्रत्यक्ष फॉर्म कसा भरावा, लिंक कशी उघडावी, कुठल्या टप्प्यावर काय माहिती भरावी या संदर्भात सविस्तर त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीच्या आत्तापर्यंत कमीत कमी आठ ते दहा व्ही सी झालेले आहेत आणि आमचा जो मदत कक्ष आहे तो सध्या चोवीस बाय सेवन हा अद्यापही चालू आहे आणि ह्या परीक्षेची पूर्ण प्रक्रिया होईपर्यंत विभागीय उपसंचालक स्तरावरील कक्ष असेल, शिक्षणाधिकारी स्तरावरील कक्ष असेल किंवा गटशिक्षणाधिकारी स्तरावर असेल, तिन्ही कक्ष हे अविरत चालू राहतील. कुठलाही विद्यार्थी त्याला माहितीपासून वंचित राहणार नाही, त्याचबरोबर ऑनलाईन नोंदणीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाणार.
सर, विद्यार्थ्यांनी पालकामध्ये सुरुवातीला जी काही ऑनलाईनची काही अडचणी निर्माण झाल्या त्याच्यामुळे एक वेगळं वातावरण किंवा टेन्स निर्माण झालेला होता, तर अशा विद्यार्थ्यांनी पालकांना आपण काय आवाहन कराल आणि काय आश्वस्त कराल त्यांना?
विद्यार्थ्यांनी पालकांनी याच्यामध्ये कुठलाही तणाव घेण्याची गरज नाही, घाबरून जाण्याची गरज नाही. ही प्रक्रिया अत्यंत सोपी आणि पारदर्शक आहे. एखादा पालक जर आपल्याला तंत्रज्ञानाचे ज्ञान असेल तर तो मोबाईलद्वारे सुद्धा फॉर्म भरू शकतो.
भरू शकतो.
आणि आम्ही त्यांना सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना आवाहन केलेलं आहे की सायबर कॅफेवर जाऊन फॉर्म भरण्यापेक्षा शाळा आणि महाविद्यालयीन स्तरावर भरा, की जेणेकरून तिथले विषय निवडीमध्ये, महाविद्यालय निवडीमध्ये कुठलीही चूक होणार नाही. आणि आत्तापर्यंत विद्यार्थ्यांचं शंका समाधान हे पूर्णपणे झालेलं आहे. शासन स्तरावरून बी शंका समाधान साठी एक पा पुस्तिका किंवा त्याचं पा पॉम्पलेट एक प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळे सद्यस्थितीत पालक आणि विद्यार्थ्यांनी कुणीही याच्यामध्ये काही भीती बाळगू नये, घाबरून जाऊ नये. शेवटचा विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यापर्यंत ऑनलाईन पद्धती ही चालू राहील.